नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नीट दोन हजार चोवीसच्या परीक्षेमध्ये नेमका घोटाळा काय काय झालेला आहे ते पाहणार आहोत. जसं की आपल्या सर्वांना माहीतच आहे की नीट दोन हजार चोवीस परीक्षेचा निकाल लागल्यापासून ही परीक्षा अगदी गोंधळामध्ये सापडलेली आहे आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक स एक संभ्रम निर्माण झालेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण नीट दोन हजार चोवीसच्या परीक्षेमध्ये नेमका घोटाळा काय काय होता ते अगदी पॉईंट वाईज पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला स्टार्ट करूयात. बघा, increase in rank this much is nearly impossible. बघा, सुरुवात ह्याची केव्हा होते, जेव्हा आपला नीट दोन हजार चोवीसचा निकाल लागतो आणि निकाल लागल्यानंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की यावर्षी जी रँकमध्ये इन्क्रीमेंट झालेली आहे ती फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे. रँकमध्ये जी वाढ झालेली आहे ती फार मोठी मोठी वाढ आहे. बघा, दरवर्षी रँकमध्ये वाढ होत असते, परंतु यावर्षी जी रँकमध्ये वाढ झालेली आहे ती खूप मोठा आहे. हे ह्या वर्षीचा जो रँकमधला जो जंप आहे तो खूप मोठा आहे. दरवर्षी एका प्रमाणामध्ये रँक वाढ होतच असते, परंतु यावर्षी जे आहे ते खूप मोठी वाढ आहे. आणि अशातलाही भाग नव्हता की पेपर एकदम सोपा होता. अगदी पेपरचा लेवल नीट दोन हजार चोवीसच्या परीक्षेसारखाच होता. पेपर एकदम सोपा होता अशातलाही भाग नव्हता, जेणेकरून विद्यार्थी स्कोअर करू शकले अशीही गोष्ट नव्हती. पेपर एकदम लेवल व्यवस्थित होता, मॉडरेट लेवलचा पेपर होता. नीट दोन हजार चोवीस तेवीसच्या परीक्षेसारखाच यावर्षीचा देखील पेपर होता. यामुळे देखील हे जे रँक इन्क्रीमेंट झालेलं आहे ते देखील विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संशय निर्माण करत आहे. पुढचं पाहूयात. Sixty seven student score seven twenty. बघा, अगदी आपण पाहिलं तर नीट दोन हजार तेवीसपर्यंत पाहिलं तर दरवर्षी एक, दोन, तीन किंवा चार, जास्तीत जास्त तीन ते चार टॉपर्स येत असतात, परंतु यावर्षी साठपेक्षा जास्त सदुसष्ट टॉपर आलेले आहेत. म्हणजे सदुसष्ट विद्यार्थी सातशे वीस गुण स्कोअर केलेले आहेत. इतके मोठे टॉपर्स एकाच वर्षामध्ये येणं हे देखील एक संशय निर्माण करत आहे, कारण की पेपर पण अगदी सोपा होता असाही अशा अशातलाही भाग नव्हता. अगोदर सांगितल्यासारखंच की पेपर सोपा होता असाही भाग नव्हता, परंतु इतके टॉपर्स एकाच वर्षी येणं हे देखील विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संशय निर्माण करत आहे. नेक्स्ट आहे seven eighteen and seven nineteen marks were given which way which are impossible. सातशे अठरा आणि सातशे एकोणीस मार्क्स देखील त्या या ठिकाणी त्यांच्याकडनं देण्यात आलेले आहेत. जेव्हा आपण एन टी एची जे नोटीस पाहिली, टॉपर्सची लिस्ट आहे त्या नोटीसमध्ये, त्यामध्ये पाहिलं तर आपल्याला सातशे अठरा आणि सातशे एकोणीस गुण देखील विद्यार्थ्यांना मिळालेले पाहायला मिळतात. जसं की आपल्या सर्वांना माहीतच आहे की नीटमध्ये सातशे वीसच्या नंतर सातशे पंधरा किंवा सातशे सोळाच गुण पॉसिबल आहेत. जर तुम्ही एक क्वेश्चन चुकीचा सोडवला तर सातशे पंधरा मिळतील आणि एक क्वेश्चन सोडवलाच नाही तर तुम्हाला सातशे सोळा गुण मिळतात. परंतु यावर्षी सातशे अठरा आणि सातशे एकोणीस गुण देखील देण्यात आलेले होते. नंतर खूप क्वेश्चन विचारले असता त्यांनी सांगितले की सातशे अठरा आणि सातशे एकोणीस गुण देखील पॉसिबल आहेत. त्यांनी म्हणलं की यावर्षी त्यांनी ग्रेस मार्क्स दिलेले आहेत. काही ठिकाणी सेंटर्सवरती टाईम लॉस झालेला होता, त्यामुळं ते लॉस कम्पेन्सेट करण्यासाठी त्यांनी म्हणलं की आम्ही ग्रेस मार्क्स दिलेले आहेत.
आणि ग्रेस मार्क्स दिल्यामुळं सातशे अठरा आणि सातशे एकोणीस मार्क्स देखील पॉसिबल आहेत. आता ही जी कन्सेप्ट होती ग्रेस मार्क्सची त्यांनी आपल्याला एक्झामच्या अगोदर सांगितलेलं नव्हतं. त्यांनी आपण जर नीट एन टी एचं इन्फॉर्मेशन बुलेटिन पाहिलं नीटचं तर त्यामध्ये ग्रेस मार्क्सची कन्सेप्ट मेन्शन करण्यात आलेली नव्हती आणि हे न सांगता त्यांनी रिझल्टमध्ये ग्रेस मार्क्सचा वापर करून रिझल्ट पब्लिश केला. यामुळे देखील विद्यार्थ्यांना एक एक संशय निर्माण होत आहे की त्यांनी अगोदर का सांगितलेलं नाही ग्रेस मार्क्सची कन्सेप्ट. आणि बघा, हे ग्रेस मार्क्स दिल्यानंतर to whom and how much grace marks were given was not clear. आता हे ग्रेस मार्क्स त्यांनी दिले, परंतु कोणाला दिले आणि किती प्रमाणात ग्रेस मार्क्स दिले हे देखील आपल्याला क्लिअर माहिती नाही, कारण की त्यांना आपल्याला किती टाईम लॉसच्या बदल्यामध्ये किती मार्क्स दिले हे फॉर्म्युला देखील त्यांनी सांगितलेला नाही. आणि त्यांनी जस्ट सांगितलं की आम्ही पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स दिलेले आहेत. अगोदर काय वाटत होतं, maybe grace marks is the reason for high ranking, but later told that grace marks were given to only fifteen sixty three students. अगोदर काय वाटत होतं तर आपल्याला वाटत होतं की ग्रेस मार्क्समुळंच यावर्षी रँकमध्ये इतका इन्फ्लेशन झाला असावा, कारण की ग्रेस मार्क्स किती विद्यार्थ्यांना दिले होते त्यांनी अगोदर सांगितलेलं नव्हतं. त्यांनी फक्त इतकं सांगितलेलं होतं की यावर्षी ग्रेस मार्क्स देण्यात आले आहेत. त्यानंतर खूप गोंधळ निर्माण झाला असता त्यांनी नंतर सांगितलं की फक्त पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थी यांनाच त्यांनी ग्रेस मार्क्स दिले आहेत. नंतर हे क्लिअर झाले की ग्रेस मार्क्स तर रिझन असू शकत नाही, इतका मोठा रँकमध्ये इन्फ्लेशन, इतकी मोठे रँकमध्ये वाढ होण्यासाठी ग्रेस मार्क्स तर रिझन असू शकत नाही. मे बी असं असू शकतं की त्यांनी सांगितलेला आकडा पंधराशे त्रेसष्ट असावा आणि ॲक्च्युअलमध्ये विद्यार्थी खूप जास्त प्रमाणात असावे ग्रेस मार्क्सचे, परंतु त्यांच्या म्हणण्यानुसार तर एक हजार पाचशे त्रेसष्टच विद्यार्थ्यांना त्यांनी ग्रेस मार्क्स दिलेले आहेत. नेक्स्ट बघा, during the time of paper there was problem in some of the centres. जेव्हा आपला पेपर चालू होता, नीट दोन हजार चोवीसचा पेपर चालू असताना काही सेंटर्सवरती गोंधळ निर्माण झालेला होता, जसं की राजस्थानमध्ये वगैरे, तर त्या ठिकाणी हिंदी मीडियमच्या विद्यार्थ्यांना इंग्लिश मीडियमचा पेपर देण्यात आलेला होता आणि इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांना हिंदी मीडियमचा पेपर देण्यात आलेला होता. यामुळं त्या ठिकाणी गोंधळ निर्माण झाला आणि विद्यार्थ्यांचा टाईम देखील त्या ठिकाणी लॉस झालेला होता. आता बघा, हे सर्वात मेन मुद्दा आहे की paper was leaked before the exam. आता बघा, पटनामध्ये वगैरे काही जणांना अरेस्ट देखील करण्यात आला आहे, एफ आय आर देखील दाखल झालेली आहे. त्या ठिकाणी आपला जो नीटचा पेपर होता नीट दोन हजार चोवीसचा, तो पेपर अगोदरच लीक झालेला होता. आता यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व होतं ते पोलिसांनी त्यांना अरेस्ट केलेलं आहे. आणि असं असू शकतं की हे जे लीक झालेलं आहे पेपरचं ते फार मोठ्या प्रमाणात असू शकतं आणि फार मोठ्या प्रमाणात लीक झाल्यामुळं हा पेपर विद्यार्थ्यां खूप साऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला असू श असावा आणि यामुळं देखील एक रिझन असू शकतं की पेपर लीक झाल्यामुळं विद्यार्थी जास्त स्कोअर करू शकले. परंतु हे पण क्लिअर नाही की पेपरचं लीक किती प्रमाणात झालेलं होतं, यावरती देखील इन्व्हेस्टिगेशन सध्या चालू आहेत.
आणि एक मेन मुद्दा म्हणजे एक सर्वात आश्चर्यजनक मुद्दा म्हणजे six toppers from the same centre. बघा, एखाद्या सेंटरमधनं एक किंवा दोन टॉपर खूप असतात, परंतु एकाच सेंटरमधनं पाच सहा टॉपर्स येणं म्हणजे पाच सहा विद्यार्थींना सातशे वीसच्या आसपास गुण मिळणं आणि ते टॉपर होणं हे फार मोठी गोष्ट असते. आपण जर एन टी एच्या टॉपर्सची लिस्ट पाहिली तर त्या लिस्टमध्ये सहा टॉपर्स असे आहेत ज्यांचं रोल नंबर अगदी जवळ आहे, म्हणजे एनरोलमेंट नंबर जे असतं, रोल नंबर असतं ते फार जवळजवळ आहे आणि ते एकाच सेंटरचे असू शकतात आणि ते ते जे सहा कॅन्डिडेट्स आहेत ते सर्व टॉपर आहेत, म्हणजे सहा विद्यार्थ्यांना सातशे वीसच्या आसपास गुण मिळाले आहेत. एकाच सेंटरमधनं सहा टॉपर्स येणं हे फार आश्चर्यजनक गोष्ट आहे आणि ही गोष्ट देखील विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संशय निर्माण करत आहे. जसं की आता आपल्या सर्वांना माहीत आहे की एक प्रेस कॉन्फरन्स झालेली होती एन टी एकडनं, एन टी एच्या डायरेक्टर त्यामध्ये इनो होते आणि त्यांनी सांगितलं की एक कमिटी निर्माण केलेली आहे, कमिटी is form. त्यांनी म्हणलं की एक कमिटी निर्माण केलेली आहे आणि ती कमिटी व्यवस्थित जे मुद्दे आहेत ते अभ्यासेल आणि अभ्यास करून त्यांनी एक निर्णय देईल. आता आपल्याला सर्वांना माहीत आहे की कोर्टामध्ये एक डिसिजन घेतला आहे की त्यांनी की पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना ते नीटची एक्झाम ते डबल घेणार आहेत, रिनीट घेणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स देण्यात आलेले होते त्यांनी म्हणले आहे की कमिटीच्या सांगण्यावरून त्यांनी पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांची एक्झाम डबल घ्यायचं ठरवलेलं आहे. त्यांची एक्झाम तेवीस जूनला होणार आहे आणि त्या एक्झामचा निकाल तीस जूनला तीस जूनच्या आसपास किंवा तीस जूनला लागायची शक्यता आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आपली काउन्सिलिंग जी आहे ती सहा जुलैपासून स्टार्ट होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता बघा, ग्रेस मार्क्सचा जो मुद्दा आहे त्यांनी सॉर्ट केलेला आहे, सॉल्व केलेला आहे. ग्रेस मार्क्सचा मुद्दा जो होता तो सॉल्व केलेला आहे. त्या विद्यार्थ्यांचा पेपर ते डबल घेतील आणि ते ग्रेस मार्क्स काढून टाकतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता जो पेपर लीकचा मुद्दा आहे तो चालू आहे अजून कोर्टामध्ये. त्याची पुढची जी सुनावणी आहे ते आठ जुलै दिवशी आहे आणि आठ जुलैला आपल्याला लक्षात येईल की एक्झॅक्ट कोर्ट जे आहे ते निर्णय काय घेईल नीट दोन हजार चोवीसच्या निकालावरती किंवा एक्झामवरती. एक्झॅक्ट जो निर्णय आहे तो आपल्याला आठ जुलै या तारखेलाच कळेल. तोपर्यंत आपली त्यांनी कोर्टाने सांगित कोर्टाने सांगितलेलं आहे की काउन्सिलिंगवरती स्टे लागणार नाही आणि काउन्सिलिंग चालू राहील असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपल्याला एक्झॅक्ट सिच्युएशन जे आहे ते आठ जुलैच्याच जजमेंटवरती डिपेंड असेल. तर चला मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.